नायलॉन मांज्यामुळे आणखी एक बळी. अकोल्यात तरुणाचा गळा चिरल्याने तडफडून मृत्यू, राज्यात अनेकजण जखमी. राज्यासह संपूर्ण देशभरात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात आला. यावेळी अनेक शहरामध्ये पतंग उत्सवही साजरा केला गेला. मात्र या उत्सवात नायलॉन मांजाचा वापर हा जीवघेणा ठरला. नाशिकानंतर अकोल्यात नायलॉन मांजामुळं एका तरुणाचा गळा चिरल्या गेल्याने त्याचा तडफडून मृत्यू झाला. याबाबत सविस्तर असे की, मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव किरण प्रकाश सोनवणे, वय चौतीस वर्ष. ते निमवाडी परिसरातून दुचाकीने नेहरू पार्क चौकाकडे जात असताना पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरील उड्डाणपुलावर येताच त्यांच्या गळ्याला नायलॉन मांजाचा फास बसून गळा चिरला गेला. या घटनेत त्यांच्या गळ्याला खोल जखम होऊन त्यांची श्वासनलिका कापल्या गेल्याने किरण जागेवर कोसळला. अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच तडफडून मृत्यू झाला. या प्रकरणी खदान पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नायलॉन मांजावर बंदी असताना हा मांजा बाजारात येतोच कसा, यावर प्रश्नचिन्ह.